नमस्कार मंडळी, मी अश्विनी, तुमचं स्वागत आहे आपल्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे the art of life. या ब्लॉगला सुरुवात करण्याआधी मी तुमचे अत्यंत अत्यंत आभारी आहे, कारण तुम्ही आमच्या पहिल्याच ब्लॉगला इतकं भरभरून प्रेम दिलंय, तर त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद. तर आजचा ब्लॉग असणार आहे फूड स्पेशल. तर मला सांगा, तुम्हाला असा प्रश्न पडतो का की आज काय भाजी बनवायची? मला वाटतं सर्वच महिलांचा हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. तर आता श्रावणही सुरू आहे आणि भाज्यांचे भावही कडाडलेत, तर यासाठी माझ्याकडे एक भन्नाट उपाय आहे. खरं तर या भाजीबद्दल, आज जी भाजी बनवणार आहोत तर त्या भाजीबद्दल मी थोडीशी एक रंजक गोष्ट सांगते. खान्देश स्पेशल आज आपण बनवणार आहोत भजींची आमटी. तर ही भाजी एकूण एकेकाळी एक पाहुण्यांचा पाहुणचार करण्यासाठी बनवली जायची. काळाच्या ओघात काही पदार्थ, काही गोष्टी जशा मागे पडतात तशी ही भाजी सुद्धा मागे पडली असं म्हणता येईल. पण आता या व्लॉगच्या निमित्ताने आपण ती पुन्हा करून बघूयात कशी होते. आणि जे आपले जे व्ह्युअर्स आहेत, जे प्रेक्षक आहेत, जे खानदेशातले नाहीयेत, तर त्यांनीही ही भाजी एकदा करून बघावी आणि आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवावं की तुम्हाला ही भाजी कशी वाटली. तर कोणताही वेळ वाया न घालवता आपण थेट भाजी बनवायला सुरुवात करूयात. तर ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत 2 छोटे कांदे. तर कांदा हा असा उभा कापून घ्यायचा आणि त्यासाठी मी लोखंडी तवा गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलाय. जसा गॅस तवा गरम होतोय तसा मी कांदा परतण्यासाठी तव्यावर ठेवलाय. तर कांदा आणखी थोडा मी ऍड करते यामध्ये. तव्यावर थोडं मी तेल टाकून कांदा लाल होईपर्यंत आता परतणार आहे. त्यामध्ये कांद्यामध्ये कांदा परतत असतानाच आलं आणि लसूण आपल्या आवडीप्रमाणे ऍड करायचं. तर कांदा परतला गेलाय थोडासा, तर त्यामध्ये आपण अगदी छोटासा थोडासा टोमॅटो ऍड करणार आहे, जेणेकरून एक घट्टपणा भाजीला येतो. तर कांदा आणि टोमॅटो आता सोबत परतणार आहोत.
कांदा भाजला गेलाय तर त्यानंतर मी थोडं खोबरं ऍड करते. खोबरं बारीक किसल्यामुळे ते लवकर लोखंडी तव्यावर जळतं, त्यामुळे जळणार नाही याची काळजी घ्यायची आणि हलकसं लालसर होईपर्यंत खोबरं तव्यावर भाजायचं. तर आणि जसं आपण कांदा परतताना तेल टाकलं तसं खोबऱ्याला तेल टाकायचं नाही, हे लक्षात ठेवा. खोबरं भाजलं गेल्यानंतर मी आता यामध्ये थोड्या डाळ्या ऍड करते आणि डाळ्यांसाठी आपण थोडंसं हलकंसं तेल वापरणार आहोत डाळ्या भाजण्यासाठी, जेणेकरून त्या पिंकिश कलरच्या थोड्या लालसर होतील आणि जळणार. भाजीसाठी लागणारं जे वाटण आहे त्यासाठी कांदा भाजला गेलाय, खोबरंही भाजलं गेलंय, डाळ्याही भाजल्या गेल्यात. हे सगळं मिश्रण सध्या गरम आहे, ते मी थंड व्हायला ठेवते. हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये वाटणार आहोत. पण एक गोष्ट तुम्हाला एक गंमत सांगते की जुन्या काळी आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की पाटावर वंटावर पूर्वी हे वाटण वाटलं जायचं, त्यामुळे जी जी भाजीची जी चव असायची ती अत्यंत साधी भाजी असली तरी त्या पाटावर वंट्यावर वाटल्यामुळे अत्यंत ती चविष्ट भाजी व्हायची. पण हे मिश्रण थंड होत आहे तोपर्यंत आपण भजींसाठी जे सारण लागणार, जे मिश्रण लागणार आहे तोपर्यंत आपण ते तयार करून घेऊयात. तर जितक्या क्वांटिटीमध्ये आपल्याला भजी बनवायची तेवढं पीठ फक्त आपण यामध्ये घ्यायचंय. हे आपल्याला साध्या भज्या बनवायच्या आहेत की ज्याच्यामध्ये कांदा नाही टाकायचा आहे. ती जे आपण मिश्रण बनवतो त्यासाठी डाळीचं पीठ घेतलंय आणि त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ ऍड करणार आहोत फक्त. तर यामध्ये कुठलाही कांदा वगैरे ऍड करायचा नाहीये, कारण या भज्या आपल्याला प्लेन भज्या बनवायच्या, साध्या भज्या बनवायच्या. तर यामध्ये मी फक्त मीठ टाकले, डाळीचं पीठ टाकले आणि थोडासा सोडा टाकायचा आहे. थोडा भज्यांमध्ये सोडा ऍड केलाय जेणेकरून भज्या खुसखुशीत होतील. तर आपण भजे काढण्याची तयारी सुरुवात करूया. तर थोडंसं पाणी टाकून हे भजे आपल्याला जास्त सैल करायच्या नाहीयेत, जास्त पाणी टाकायचं नाहीये, घट्टसर पीठ मळायचंय. तर जसं आपल्या गरजेनुसार तेवढं पीठ घेतलंय त्यामध्ये. तर पिठामध्ये थोडासा घरगुती लाल मिरची पावडर टाकली तरी चालेल. जर तुम्हाला तिखट भाजी हवी असेल तर लाल मिरची पावडरही तुम्ही याच्यामध्ये ऍड करू शकता, अन्यथा प्लेन भजीही करू शकता. तर भजीचं पीठ मी तर एकीकडे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलंय गॅसवर आणि भजीचं पीठही आपलं रेडी आहे. तर मी तेल तापलंय, तर भजी काढण्यासाठी सुरुवात करते. तर तेल बऱ्यापैकी तापलंय, तर मी भजी काढायला सुरुवात करते आणि छोट्याशा मध्यम आकाराची भजी शक्यतो काढावीत. हाताने भजी काढल्यामुळे आपल्याला त्याचा अंदाज येतो. आणि मी इथे तळण्यासाठी लोखंडी कढई वापरली आहे, जेणेकरून पटकन तेल तापतं. आणि तर आता ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
तर आपल्या भज्या तळून रेडी आहेत आणि सारणही थंड झालंय. तर आपण आता वाटण वाटून घेऊयात मिक्सरवरती. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सगळं सारण एकत्र घेणार आहोत दळण्यासाठी आणि थोडंसं कोरडं वाटलं गेल्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आणि परत एकदा दळून घ्यायचं. मिश्रण पूर्ण वाटून झाल्यानंतर फक्त एकदा पाहायचं की पूर्ण प्लेन वाटलं गेलं पाहिजे, कुठेही डाळींची जी आहे कणी लागता कामा नये, जेणेकरून आपली भाजी चांगली होईल, चविष्ट होईल. पूर्ण मिश्रण हे एकजीव झालं पाहिजे. तर हे मिश्रण आता एकजीव झालंय, आपण भाजीला सुरुवात करूया. आपण भाजी करायला सुरुवात करतो. एकीकडे मी कढई गरम करायला ठेवली आहे, तर एकीकडे भाजीसाठी पाणी गरम करायला ठेवलंय. तर आता कढई तापल्यावर आपण त्यामध्ये तेल टाकणार आहोत. गरजेनुसार मी तेल टाकलं कढईमध्ये. तेल तापल्यावर आपण त्यामध्ये हे वाटण टाकणार आहोत. तर तेल तापलंय, आपण आता तेलामध्ये जिरं मोहरीची फोडणी देणार आहोत. जिरं मोहरी आणि त्यामध्ये आपण थोडं हिंग टाकणार आहोत आणि त्यानंतर वाटण टाकणार आहोत. मसाला आणि वाटण हे एकजीव झाले. तर एकीकडे पाणी गरम झालंय. तर आपल्याला ग्रेव्ही तर बनवायची आहे, पण हे पाणी एकदम न टाकता थोडं थोडं पाणी ऍड करायचंय, जेणेकरून त्यामध्ये तो मसाला पाण्यामध्येही आधी एकजीव होईल आणि नंतर आपल्या ग्रेव्हीच्या क्वांटिटीनुसार ऍड करायचंय पाणी. तर आधी मी थोडंसं पाणी टाकलंय, एक अर्धा कप पाणी टाकलं. त्यामध्ये मसाला परत शिजू द्यायचा आणि यामध्ये मसाला शिजला, थोडं तेल सुटायला लागलं की मग पूर्ण पाणी ऍड करायचंय. थोडं थोडं पाणी आपण ऍड करणार आहोत. भाजीला थोडी उकळी आल्यावर आपण आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचंय आणि मीठ थोडं कमी टाकायचंय, कारण आपण भाजीमध्ये ऑलरेडी मीठ टाकलंय. तर एकीकडे भाजी बनते तर तोपर्यंत आपण इकडे या भाजीसोबत खाण्यासाठी बाजरीची भाकरी बनवणार आहोत. खान्देशामध्ये मुख्यतः बाजरीची भाकरी ही जेवणासोबत खाल्ली जाते. तर आपण या भाजीसोबत बाजरीचीच भाकरी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी बाजरीचं पीठ घेतलंय ताटामध्ये. आपण ताटामध्ये ही भाकरी थापणार आहोत. तर त्यासाठी मी गरजेनुसार आपलं बाजरीचं पीठ घ्यायचंय.
तर बाजरीची भाकरी बनवताना थोडंसं पाणी ऍड करून मी पीठ मळून घेणार आहे. तर आपल्या गरजेप्रमाणे पाणी ऍड करायचं. जास्त पाणी जर झालं तर भाकरी थापणं अवघड होतं. तर जसं आपल्याला हाताला कळतंय की याप्रमाणे भाकरी जमते तर त्यानुसार पाणी ऍड करायचं आणि पीठ एकजीव करायला सुरुवात करायची. मी थोडं पीठ या बाजूला काढून ठेवलंय कोरडं, भाकरी थापण्यासाठी मी थोडंसं पीठ बाजूला काढून ठेवलंय. तर भाकरी मळताना अत्यंत एकजीव सगळं पीठ झालं पाहिजे, जेणेकरून भाकरीला तडे जाणार नाही. तर त्यासाठी मी ही भाकरी आपल्या हाताने अत्यंत व्यवस्थित मळून घेते, म्हणजे भाकरी थापणं सोपं जाईल, भाकरी बनवणं सोपं जाईल आणि भाकरी छान फुलते आणि मऊ सुद्धा होते. तर आपण जसा हे मळतो, जसा गोलाकार भाकरी यावी त्यासाठी हातावरच भाकरी थोडीशी गोल करायची आहे. नंतर कोरडं पीठ हे ताटावर थापून घ्यायचंय, पसरून घ्यायचंय, जेणेकरून भाकरी ताटाला चिपकणार नाही. तर हातालाही मी थोडंसं पीठ लावून घेतलंय, जेणेकरून माझे भाकरी थापताना हाताला भाकरी चिटकणार नाही. तर जेव्हा केव्हा वाटतंय की भाकरी चिटकते तेव्हा कोरडं पीठ त्यामध्ये ऍड करायचं. आता भाकरी थोडीशी चिटकते ताटाला, तर मी थोडंसं आणखी कोरडं पीठ ऍड करते आणि पुन्हा भाकरी थापते. तवा तापलेला आहे, तर एका हातावर भाकरी घेऊन मी ती तव्यावर टाकते आणि त्याला भाकरीला थोडं पाणी लावून घ्यायचं हातानेच. भाकरींसाठी शक्यतो लोखंडी तवा वापरावा, जेणेकरून भाकरी चांगली फुलते. भाकरीवरचं पाणी थोडंसं कमी झालं की भाकरी उलटवायला सुरुवात करायची. तर भाकरी खालून बऱ्यापैकी सुटली आहे, तर आता आपण तिला पलटी मारूया. भाकरीच्या दोघी बाजू पूर्णपणे भाजले गेले. तर आता आपण तवा खाली उतरून ही भाकरी दुसऱ्या बाजूने भाजून घेणार आहोत. मी तवा खाली घेऊन ही भाकरी आता थेट गॅसवर भाजून घेणार आहे. भाजत असताना त्याच्या सगळ्या बाजू भाजल्या जातील, याप्रमाणे ती भाकरी गोल गोल फिरवायची. तर जेवणाच्या थोडा वेळ आधी आपण आता त्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करणार आहोत, जेणेकरून पूर्ण त्याच्यामध्ये बऱ्यापैकी मिक्स होते.
तर आपली अस्सल खानदेशी भजींची आमटी तयार आहे. प्लेटमध्ये मी भाजी वाढली आहे, त्यामध्ये आपण आधीच भजी ऍड केलेली होती, ती बऱ्यापैकी सोक झाली आहे, बऱ्यापैकी ग्रेव्ही त्यामध्ये शोषली गेली आहे. तर दुसरीकडे अस्सल इंद्रायणी तांदळाचा भात घेतलाय आणि बाजरीची भाकरी, कांदा आणि आपल्या आवडीनुसार लिंबू हवा असेल तर आपण लिंबूही सोबत या थाळीसोबत घेऊ शकतो. तर अशा प्रकारे हे जेवण तयार आहे. तुम्हीही एकदा घरी नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा ही भाजी कशी झाली आहे, तुम्हाला आवडली आहे का. तर तुमचं फीडबॅक आमच्यासाठी नक्कीच महत्वाचा आहे. तर आम्हाला तुमच्या कमेंट्समध्ये नक्की तुमचा फीडबॅक कळवा. नमस्कार मंडळी, पाणी ऍड करून मी मसाला टाकायचाच राहिला. तर यामध्ये आपण
अरे बस.